नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या घरामधील देव आपण कसे ठेवावे किंवा आपण देवातील देवघर आहेत, आपले जे देवघरातील जे देवबाप्पा आहेत आपण ते कशा पद्धतीने ठेवायचे आहेत जेणेकरून देवही प्रसन्न राहतील आणि आपणही प्रसन्न राहतील. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे, कारण की आपले पूर्ण जे घर घरामध्ये जी प्रसन्नता लाभते ती आपल्या देवतांच्या वासाने किंवा देवबा देवबाप्पांना आपण कसं ठेवतो त्या पद्धतीने आपण आजचा जो व्हिडिओ आहे तो कंटिन्यू करायचा आहे. सो मी व्हिडिओ सुरुवात करते, बघूयात आपलं जे देवघर आहे ते कशा पद्धतीने पाहिजे आहे. नंबर एक, शयनगृहात किंवा तळघरात मंदिर असू नये, त्यामुळे पूजापाठ केल्याचा लाभ होत नाही. नंबर दोन, शक्यतो मंदिर जमिनीवरच ठेवावे, लाकडी संगमरवरी असले तरीही चालेल, पूजा चांगली होते. मंदिर भिंतीवर अडकवून ठेवू नये. भिंतीवर जर मंदिर अडकवून ठेवू नये ठेवले तर मंदिर भिंतीवर अडकवून ठेवू नये. भिंतीवर जर मंदिर लावायचे असल्यास अगोदर भिंतीत एक लादी लावावी आणि त्यावर मंदिर ठेवावे. एकाच घरात अनेक मंदिर किंवा देव देव्हारे नकोत. नंबर पाच, पांढरा रंग पांढरा हलका पिवळा किंवा निळा असावा. देवघरात पांढऱ्या रंगाचा बल्ब लावावा. लाल रंगाच्या बल्बमुळे त्या घरातील व्यक्ती मानसिकदृष्ट्या अस्वस्थता होते राहते. देव्हाऱ्याच्या समोर तिजोरी नसावी. कोणत्याही मृत व्यक्तीचे अथवा पूर्वजांचे फोटो लावणे चुकीचे आहे. कोणत्याही चामड्यांच्या वस्तू, चप्पल, बेल्ट, बूट देवघरात नकोत. देवघरामध्ये कधीही पैसे किंवा महागड्या वस्तू ठेवू नयेत. देवांच्या मूर्ती असतील तर एकमेकांपासून एक इंचमध्ये अंतर असावे. मूर्ती चार इंचाहून जास्त उंच नको. मंदिरात दोन देवांचे दोन फोटो असतील तर ते समोरासमोर नकोत. ज्या बाजूला मंदिर किंवा देव्हारा असेल त्या दिशेने झोपताना पाय करून झोप झोपणे चांगले नाही. देव्हारा हा वरती असू नये, तसेच आजूबाजूला शौचालय असू नये. नंबर सोळा, देवघर वरून नेहमी चपटे असावे. पूजा करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असायला हवे. देव्हाऱ्यात देवतांची मांडणी करताना तो शंक ती शंकूच्या आकारात करावी. गणपतीची स्थापना मध्यभागी करावी. गणपतीच्या उजव्या बाजूला कुलदेव, डाव्या बाजूला कुलदेवी ठेवावी. अन्नपूर्णादी बाळकृष्ण किंवा मारुती वगैरे पुरुष देव असले तर ते उजव्या बाजूला. मूर्तीची स्थापना आसनावर करून पूजा करताना देखील आसनावर बसून पूजा करावी. देवघरात ब्रह्मा, विष्णू, शिव, इंद्र, सूर्य आणि कार्तिकेचा यांचं मुख पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावं. देवघरातील हनुमानाच्या मूर्तीचं मुख हे नैऋत्य कोनात असावं. देवघरात गणपती, कुबेर, दुर्गा यांचं मुख दक्षिण दिशेकडे, महादेवांची लिंगाच्या लिंगाच्या रूपात आराधना केला पाहिजे. केली पाहिजे. मूर्तीच्या स्वरूपात नाही. पूजेचे पवित्र जल घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडायला पाहिजे. पूजेत शिळे, सुकलेले, खराब फूल अथवा पान देवाला अर्पण करू नये. फूल अर्पण करायचे आहे त्याचा कधीही वास घेऊ नये. निर्माल्य, पुष्प पुष्प नारळ इतर पूजेचे इतर पूजेनंतर विसर्जित केले पाहिजे. पूजेत शंख, घंटीचा उपयोग करावा. महादेवांची लिंगाच्या रूपात आराधना केली पाहिजे, मूर्तीच्या स्वरूपात नाही.